नमस्कार, स्वागत आहे आपल्या जळगाव अपडेट न्यूजमध्ये. जळगाव शहरात नवमतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून अनेक तरुण मतदार उत्साहाने मतदान प्रक्रियेत सहभागी झालेले दिसून येत आहे. युवा मतदारांच्या सक्रिय सहभागामुळे मतदान केंद्रावर चांगलीच गर्दी दिसून येत आहे. निवडणुकीत नवमतदारांचा सहभाग मतदानाच्या टक्केवारीत वाढ करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे. हे मतदार त्यांचा हक्क बजावत असताना प्रशासनाने मतदान प्रक्रियेस सुरळीत व पारदर्शक बनवण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. काय सांगणार, आज तुम्ही पहिल्यांदा मतदान केलं या संदर्भात?
मी आज पहिल्यांदा मतदान केलेलं आहे. मला माझं मतदानाचं कर्तव्य बजावल्याबद्दल खूप अभिमान आहे.
काय नाव तुमचं?
स्नेहल नानासाहेब काटे.
मेरा नाम अंकिता शर्मा, मेरी उम्र 24 साल है. मैं आज फर्स्ट टाइम वोट कर रही हूँ. मैं सब नागरिकों को यही बोलना चाहूँगी कि सब लोग आके अपना वोट दीजिए, अपना हक जताइए. ठीक है, धन्यवाद.
केलेली आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
मी पहिल्यांदा इथं वोट केलं आहे, माझा हक्क दाखवला आहे, तर मला खूप छान वाटतं आहे की मी हा माझ्या मनाचा हक्क एक दिलेला आहे. मी प्रत्येकाला तेच सांगेल की तुम्ही या आणि आपलं मत इथं देऊन जा.
माझं नाव अथर्व दिनेश कुलकर्णी आहे. मी सगळ्यांना सांगू शकतो की सगळ्यांनी करा वोटिंग, उलट खूप चांगलं आहे. आपल्या महाराष्ट्राला वगैरे आपण नवीन मेसेज देऊ शकतो.
कसं केली?
आज मी पहिल्यांदा माझ्याच शाळेत वोटिंग करायला आला आहे. मला खूप भारी वाटतं आहे आणि माझं वोटिंग कार्ड वगैरे जेव्हा पहिल्यांदा आलं तेव्हा मी खूप खुश होतो.
नाव?
अथर्व दिनेश कुलकर्णी.
वय?
माझं वय 19.